गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत आहे? मी पण मजेत आहे. मी आहे आरतीकडे. आता आरती आमची झाली सकाळ. <laughs> आता माझा आउटफिट आता मी हा घालणार. ॲक्च्युली सगळं झालं, सकाळी स्वयंपाक झाला, जेवणही केलं. आता बारा वाजायला अजून अर्धा घंटा कमी आहे. आता मी तयारी करतो. आता ते म्हणते, त्या म्हणून राहिले म्हणते मेकअप माहिती तिथं करतो, पण माझी बिलकुल इच्छा नाही. यासाठी मीच माझ्या जसं थोबाड तसं सजवतून जातो. आता पाहू आता कसं दिसते आउटफिट मी घातल्यावर तुम्हाला दाखवतोच आहे की नाही.
नाही, मी काय म्हणतो.
चला आता सानंद चालला आता शाळेत. बाय सानंद, बाय.
काय करू राहिली?
काही अहो हे नख साफ करतो मी, हे लावतो ना नेलपेंट. हे नखात नखात पा मेहंदी घुसली आहे.
पा दिसाले दिसाले बाई बाई एवढी साजरी आहे नाही पण निघाच्या टाईम
नखात पाय मेहंदी घुसली आहे, काल लावली डोक्षेने. बरं झालं बिचारे लोकांना माहिती आहे मी साधी राहतो, नाही तर तिने किती अपेक्षा राहिल्या असते माझ्याकडनं.
नाही तर वांदे.
ते त्याला माहिती आहे आता काही झालंय माझ्याकडनं तर ते बिचारे माझी चुकी पोटात घेऊन गेले.
हम्म. गाऊनवाल्या बाईचा लुक कसा दिसून राहिला ते सांगा.
हा तेच आहे.
हां,
ते दिसते ना आ बालमा लगा बालमा तर गाणं आहे ते.
तसा कॉस्ट्युम डिझाईन केला आहे.
बिंदी लगाऊ मे कंगना असं झुमके सजाऊ मी असं काहीतरी आहे ना.
हम्म. इकडलं तिकडलं पाहू नका, फक्त तिले पहा.
इकडं तिकडं पाहू दे ना मग साराच्याच घरी आहे.
<laughs> है ना?
हे बाई तू की काय करतो भारती आरती?
चला, सगळं करते.
नाही नाही फोन कोणाचा आता?
हे हे बावीस बावीस नंबर.
हे बाय. तर चला माझी झाली तयारी. तयारी म्हणजे मेकअप नाही केलं. मेकअप त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही मेकअप करून देऊ ताई तुमचं टचअप तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर म्हणजे मी मॉडेल नाही आहे पण फक्त ओनली टचअप करणार आहे. तर हा माझा गेटअप आहे.
उभी राहू.
सांगा लोक म्हणते मला ताई तू किती स्लिम आहे, किती फिट अँड फाईन आहे, तरी मला असं वाटतं की मी कुठंतरी लट झाली, लट लट नाही लट झाली.
फोन टाकू राहिले. ते
दोघांची भांडण रनिंग चालू आहे.
हे स्प्रे मारायची पद्धत पाय,
मॅच मॅच झाले दोघं जण तर.
हा,
स्प्रे मारायची पद्धत तर पाय.
हा.
आरती सांग बिचारे, बोलू नाही की मी
ते थोडेसे क्लोज येतात ना.
हा.
<laughs> येई तिथं क्लोज जाचीच गोष्ट मी करू. तर अशी तयारी झाली आहे.
माणूस जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत ऍक्टिव्ह राहतो, बरोबर आहे की नाही?
आरती आहे सोबत मस्त. आर म्हणजे सोबत येणार नाही आहे, तिच्या मुलाला बरं नाही आहे तर ती तिला दवाखान्यात घेऊन जाणार आहे.
जीवनाचा आनंद घेत राहायचा.
हम्म.
पण आज इथं आली मी पहिले बिग बॉसचा पहिला एपिसोड पाहिला. मराठी हिंदीपेक्षा मराठी बिग बॉस धमाल आहे. आपला डी पी दादा आहे आणि आपण म्हणजे मी ज्यांना ओळखतो, आपण कोण कोण कोणाकोणाला ओळखतो? एक डी पी धनंजय पवार दादा खास,
डुबी.
धनंजय पवार आहे अजून.
त्याच्यानंतर निकी तंबोलीला वर्षा उसगावकर यांना, अजून तो छोटू आहे त्यांचं नाव नाही माहीत पण आपण त्यांना ओळख.
म्हणून आपल्या आर्याला विसरली का?
आणि आपला तो आर्या
कॉमेडियन.
जाधव आपली.
आर्या जाधव अमरावतीची आहे, पण ते अमरावतीत राहत नाही ना.
मग वा.
तिची आर्या जाधव आहे आपली नऊवारी नऊवारी नऊवारीवाली आहे. पण ते ते कसं आपली भेट नाही झाली पर्सनली अजून तिच्यासोबत. आणि त्याच्यानंतर एवढे जणांना ओळखतो. अजून कोणाला ओळखतो कडे आपण? ते सूरज चव्हाण ज्यां तो पोर कॉमेडियन त्यांना ओळखतो.
कॉमेडियन आहे,
बाकीचे तर आहे पण त्यांना एकदम ॲक्टर आहे त्यांना नाही ओळखत.
ऍक्टर आहे.
मला डी पी दादा खूप धमाल करत आहे, खूप मजा येत आहे. सगळ्यांनीच पहा आणि सपोर्ट करा मराठी बिग बॉसला. आणि रील स्टार हा कॉमेडियन प्रत्येकजण आपापल्या परीनं श्रेष्ठच आहे आणि आपण एक टॉप आहे, अशी गोष्ट आहे.
रील स्टारला सपोर्ट करा, कॉमेडियनला सपोर्ट करा.
तर चला आता आम्ही थोड्या वेळातच निघणार आहे. आम्हाला गाडी येणार आहे घ्यायला आणि मी निघणार आहोत.
अं,
मला मेकअप ह्या मुलीने करून दिलं होतं. जे टी शर्ट आहे ना, व्हाईट टी शर्ट, हिने खूप छान मेकअप केलं. नंतर हेअरस्टाईल थो ह्या सरांनी करून दिली आणि थोडंसं टचअप करून दिलं त्यांनी आणि छान तयार झाली मी. नंतर थोडी अशी गडबड झाली होती की ह्या ज्या मॅडम आहे, रश्मी मॅडम, यांना सांगितलं माझं मेकअप करायला. माझी व्यवस्था वर केली होती बसायची, पण मी खाली बसली होती, त्यामुळे मग त्या त्यांनी मीच करून दिलं होतं माझं मेकअप. मग ते मेकअप करून मग ह्या रश्मी मॅडमनी माझं मेकअप करून दिलं पुन्हा, म्हणजे पूर्ण मेकअप काढलं होतं तिचं. तिने पण छान केलं होतं मेकअप आणि ह्या रश्मी मॅडमने पण खूप छान मेकअप केलं. तुम्ही पाहिलंच आहे मला रील्समध्ये, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर आणि यूट्यूबवर. आणि हेअरस्टाईल ह्या मॅडमने करून दिली मला. नंतर प्रोग्राम झाला, मी प्रोग्राममध्ये आली, सगळं काही झालं, पण मी प्रोग्रामचा स्पेशल ब्लॉग टाकेन. तर हा प्रोग्राम झाल्यावर मी जेव्हा बाहेर निघाली तेव्हा मग मी हा शूट घेतलेला आहे. तिथे फोटोज वगैरे लावले होते आणि तिथे खूप छान एक नाश्त्याची गाडी पण होती, त्यांनी म्हणजे तिथे लावली होती. आणि विशेष म्हणजे ती नाश्त्याची गाडी होती, तिथे त्या दोघी बहिणी चालवतात त्या नाश्त्याची गाडी. आणि बघा इथे फोटो वगैरे क- काढणं चालू होतं. इथे स्टॉल आहे आता पाण्याचा वगैरे, पाण्याचा स्टॉल म्हणतो. इथं नाश्त्याचे स्टॉल लागले आहे, नाश्त्याचे स्टॉल लागले आहे. ताई, काय आहे हे? उत्तप्पा आहे की काय?
नाही, मुगाचं चिल्ला आहे.
चिल्ला आहे, मुगाचा चिल्ला.
हो ताई, खाऊन तर बघ ग.
दे हं, एक एक देऊन द्या. याच्यात काही असं हे नाही ना?
चटणी वगैरे पण आहे.
काकू मस्त मस्त जमल्या आहे. ह्या ताई दोघी जणी बहिणी मस्त स्वतः करतात हा बिझनेस. चला, ताईनं दिलं बा मला जबरदस्ती आता. चला ताई, येतो. चला दादा, येतो. चला, सगळंच बनवता तुम्ही आहे ना नाश्त्याचं? मस्त नाश्ता केला आम्ही, चिल्ले केला, चिल्ले केला आणि चिल्ले खाल्ला मुगाचा. हे मस्त बटाटे वडे आहे, अप्पे आहे, भजे आहे, मस्त. चला, आम्ही येतो. खूप छान वाटलं भेटून. चला चला, बाय बाय.
स्वागत आहे तुमचं नाटकला एंटरटेनमेंट अँड न्यूज चॅनलमध्ये आणि आपल्या नागपूरमध्ये आणि आपल्या नागपूरचे आणि विदर्भाचे, अमरावतीचे आपले जे कलावंत आहे, रील स्टार, म्हणजे टिकटॉकपासून सुरुवात झाली आणि इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब प्रत्येक ठिकाणी आता एक गाणं पण येणार आहे त्यांचं. आणि सोबतच आपल्या सोबत आहे दोघेही दाम्पत्य, ते म्हणजे सोनवणे, एक सारंग सोनवणे आहेत आणि त्याच्यात त्याच सोबत आहेत आपल्यासोबत जी गाऊनवाली बाई म्हणून फेमस आहेत Rashmi Sonone. तर स्वागत आहे आपल्याच नागपूरमध्ये, कारण की विदर्भकर म्हटल्यावर हे आपलंच आहे.
हा Yes yes.
तर अ, आज इव्हेंट होता त्या निमित्ताने.
आम्ही आल्यानंतर माझी मैत्रीण आरतीच्या घराकडे खाली न्यूज चॅनलवाले आणि आपले हां न्यूज चॅनलवाल्यांनी होते तिथे आलेले आणि एक दादा होते तिथे जे फोटोग्राफर आहे, ते म्हणजे सेलिब्रिटी फोटोग्राफ काढतात. त्यांनी आमचे फोटो वगैरे काढले. या दादांनी त्यांच्या न्यूज चॅनलसाठी इंटरव्ह्यू घेतले आणि खूप वेळपासून वाट पाहत होते ते आमचे. ते प्रोग्राममध्ये तिथे नाही आले, ते म्हणजे आम्ही इथेच घेऊ म्हणजे तुमचे स्पेशल म्हणजे फोटो वगैरे आणि इंटरव्ह्यू. आणि आम्हाला जायची खूप घाई होती, पण आम्ही जाता जाता त्यांना इंटरव्ह्यू दिला, फोटो वगैरे काढले छान त्यांनी. आणि त्यांनी खूप छान वाटत होतो, कारण खूप वेळपासून आमची वाट बघत होते. आणि इतकं प्रेम देत आहात तुम्ही सगळेजण, खूप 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 मनापासून धन्यवाद. मी सांगू नाही शकत मी मला किती आनंद होते. आणि खास नागपूरकर, खूप खूप धन्यवाद, खूप प्रेम दिलं तुम्ही आम्हाला.
सगळ्यांच्या काढ.
हा ना, फोटो घ्या ना सर. नितीन सर, फोटो घ्या तुमचे.
हो, हे दादा खाली उभेच होते कधी?
दादा, माझा एफ टी I मधून झाला आहे फिल्म डायरेक्शन कोर्स.
हो का?
मॅडम, असं करा, असं करा फ्रेम.
ती आली होती, पण अ, प्रफुल्ल उरकडे दादा यांची अशी भेट झाली आमची. आणि हे एक प्रोफेशनल सिने फोटोग्राफर आहे आणि आज यांनी आमचे खूप छान फोटो क्लिक केले आहे नागपूरमध्ये. तुम्हाला लवकरच अ, पेपरमध्ये आणि छान व्हिडिओमध्ये, रील्समध्ये बघायला मिळणार आहे. तर तुम्ही नक्की यांचे फोटो बघाल आणि खूप छान फोटो काढतात. मी खूप छान छान बाईट्स पाहिल्या आहे, खूप खूप सेलिब्रिटीच्या बाईट्स पाहिल्या आहे. आता माझा यांच्याशी पहिल्यांदा अ, संपर्क आला आहे आणि मला अ, मी यांचे जे काम पाहिले ते खूप छान आहे आणि अ, माझे पण छान फोटो काढतील मला माहीत आहे. तर कोणी पण नागपूरमध्ये जेव्हा पण येईल तर सगळ्यांनी प्रफुल्ल दादाशी भेटावे आणि फोटो क्लिक करावे.
नक्की भेट द्या. Thank you, thank you, thank you, thank you दादा.
Thank you, thank you दादा, thank you madam.
आता मी
झालं, गेलं काय?
गेलंय.
गेलं बरं, जाऊ द्या.
गेला रसगुल्ला.
शुभेच्छा दिल्या तिनं गाण्याच्या.
सहा सहा तारखेचा सुपर डुपर हिट.
चला या ना तुम्ही सहा तारखेला. हा या या.
वा वा, येऊन राहिलो मी.
ये जो आनंद, सुट्टी टाक जो शाळेत.
मी काय केलं, पण थोडा वेळ गाडीचं अजून यायचं आहे.
आम्ही जाणार आहोत.
नाही, गाडी तर पाच मिनिटात नाही.
चला आता आम्ही आता चाललो.
आपण खाली जाईपर्यंत
चल आरती, आरती आली नाही, आरतीनं लय सेवा केली.
हा.
हो बाप्पा.
हो का?
चाललो.
खाली खाली जा.
हा आनंद आहे, दिसून नाही राहिला काय? तर आम्ही आता चाललो. आमचे भाऊजी गेले लाजले, लाजतेच बिचारे. त्याला वाटते पिक्चरमध्ये, त्याला वाटते पिक्चरमध्ये काम देते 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 येतच नाही जवळ.
गाडी करायला चालले खाली.
आणि येत नाही ब्लॉग मध्ये आहे ना?
ब्लॉगमध्ये येतच नाही.
आता चालली मावशी.
जाऊ दे बाबा, मी हिरो बिरो झालो तर रश्मीच्या फोटो पाठवून दे म्हणून ब्लॉगमध्ये येतच नाही.
म्हणून येत नाही ब्लॉग मध्ये, असं आहे ते.
त्याला माही भीती वाटते.
हा?
हा.
मी काय म्हणतो, दहा मिनिटं थांब, गाडी येऊ दे, मग मी तुला आवाज देतो.
हा.
सोबत माझा फोन चार्ज होतो.
आता बॅग तर घेऊन देता खाली मग.
हा, बॅग कुठं आहे?
चला आता जेवण तर काही करत नाही. तिनं डब्बा दिला मला, रसगुल्ले आणले माझ्यासाठी, तोंड गोड केलं. चल आनंद, मोठा चत्रा पोरगा आहे हा, मोठा चत्रा आहे. यायची नीची यायची आणि याची वस्तू जमते काय?
हा बाप्पा, बाहेर गेले ते चप्पल टाकली तुझी.
माझी चप्पल बाहेर आहे काय? माझी चप्पल, माझी चप्पल नाही, सँडल हे. चला आता <laughs> तसं नाही नागपूरसारख्या सिटीत राहील नाही.
आम्ही दचकली मी, एवढे माणसं पाहून. खालीच उभे होते ते, घरात नाही आले.
खूप वेळचे खालीच उभे होते ते, आले होते आज न्यूज चॅनलवाले वगैरे आले होते. खूप वेळचे ते खाली दुपारपासून उभे होते. आम्ही आता आलो, आता आले ते, फोटो वगैरे काढला आणि फोटो वगैरे काढले. तुम्हाला माहीतच पडणार आहे कोणते फोटो काय रील आहे आणि कोणतं ते न्यूज चॅनलवर इंटरव्ह्यू येणार आहे. मी सगळं अपलोड करेन, है ना. चला आता त्याची आहे
हम्म. चला.
वन ट्वेंटी फाईव्ह आहे ना?
चला या.
चला.
तुम्ही राहता का इथं? <laughs> तुम्ही राहता का?
या.
अरे जियाजीच्या पाया पडायची राहिली.
चला सानंद, ये मग तू मुक्कामी येऊन राहिला ना मग.
तुमच्या पाया पडायचे राहिले.
तुमच्या पाया पडायची. <laughs>
चला.
चला चला चल, बाय बेटा.
बडे भैया, छोटे भैया.
तब्येतीची काळजी घे.
हो दादा.
तूही घे. हा
ओके दादा. हो हो.
चला.
चला रश्मिताई, चला भेटू.
हा हा चला दादा.
चला, वेळ भेटला तर या अमरावतीला.
हो, बाय दादा. या, बाय दादा, bye.
Thank you, thank you.
Thank you, thank you दादा.
डबा बरोबर ठेवला.
हो, ठेव, जवळच आहे, जवळच आहे डबा.
चला सानंद.
चला, हे करा ना खाली.
ओके.
तर असा होता हा आजचा व्लॉग आणि कार्यक्रमाचा जो व्लॉग आहे तो मी पूर्ण एक स्पेशल टाकेन. तर असं होतं रुटीन. पूर्ण व्लॉग दुसरा बघायला विसरू नका. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. तोपर्यंत भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.